नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. काल एका मित्राचा काल एका मित्राचा वयाच्या बावीसाव्या वर्षी विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. एकदम हृदय थांबल्यागत झालं आणि एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आयुष्यभर आपण ही माझी गाडी, हे माझी प्रॉपर्टी असे सांगत राहतो, बोलत राहतो, पण हे विसरतो की भगवंताने आपल्याला एका कॉन्ट्रॅक्टवर खाली पाठवलंय. जिथं कॉन्ट्रॅक्ट संपलं, भगवंताने जिथे भाकरी फिरवली तिथं शर्टचं बटन लावायलाही वेळ मिळत नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो, हेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे. आयुष्यभर ही माझी प्रॉपर्टी म्हणून पळत राहिलास, आयुष्यभर ही माझी प्रॉपर्टी म्हणून पळत राहिलास, मागे वळून पाहिल्यावर स्मशानात एकटाच जळत राहिलास. श्री स्वामी समर्थ.